डोंबिवलीतून मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेना मोर्चात कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने होणार सहभागी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना मराठीच्या हक्कासाठी आणि शाळेत पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीविरोधात मुंबईत एकत्र मोर्चा काढणार आहेत. या मोर्चात शिवसैनिक, मनसैनिक व डोंबिवलीतील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे कल्याण जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे म्हणाले,
येत्या 5 तारखेला जो महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा मोर्चा मुंबईमध्ये होतोय, तो मोर्चा ऐतिहासिक मोर्चा असणार आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की Uddhav Thackeray साहेब आणि राज ठाकरे साहेब मराठीच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्ती विरोधात एकत्र आल्यामुळे एक वेगळा आनंद प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे आणि हा मोर्चा भूतो ना भविष्य असा मोर्चा मुंबईमध्ये ठरेल अशी अपेक्षा प्रत्येक मराठी माणसाला आहे. आम्ही उद्धव साहेबांचं एक पत्र आहे, जे पत्र उद्धव साहेबांनी सर्व मराठी माणसांसाठी लिहिलेलं आहे. ते सर्व डोंबिवलीतले प्रतिष्ठित लोक, डॉक्टर्स, वकील आणि सर्व मराठी कलाकार, आपल्याला माहिती आहे की डोंबिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी कलाकार देखील राहतात, त्या सर्वांना आम्ही आमचं पत्र पोहोचवणार आहे आणि मोठी लोक डोंबिवलीतून मोठ्या प्रमाणात लोक या मोर्चासाठी सहभागी होतील अशी अपेक्षा आम्हाला आहे. आम्ही राजू पाटलांना आवाहन करू की आमच्या बरोबर एकत्र आपण मुंबईला लोकलमधनं जाऊया आणि या मोर्चामध्ये सहभागी होऊया.
आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की पक्षप्रमुख Uddhav Thackeray आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे मराठीच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र आले आहेत. पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचे जे पत्र दिलेले आहे ते पत्र डोंबिवलीमधील मराठी कलाकार, डॉक्टर्स, वकील व सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना देणार आहे. मोठ्या संख्येने लोक या मोर्चात सहभागी होतील. मनसे नेते तथा माजी आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांना देखील आम्ही आवाहन केले आहे की आमच्याबरोबर एकत्र लोकलचा प्रवास करत मुंबईला यावे आणि मोर्चात सहभागी व्हावे. मनसे कल्याण जिल्हाध्यक्ष प्रकाश भोईर यांनी या मोर्चात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे अशी विनंती केली आहे.